नमस्कार, माझं नाव पूजा. मी एक जॉब करणारी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र स्त्री आहे. माझ्या लग्नाला आता जवळपास दोन वर्ष झाले. माझं माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे, त्याचं देखील आहेच. आमचा संसार पण खूप आनंदाने सुरू आहे. बेडवरील रोमांस पण आमच्यात खूप आहे. तो रात्रीच्या कृत्यात कुठेच कमी नाही. परंतु न जाणे का काही दिवसापासून मला इतर पुरुषांबद्दल जरा जास्तच आकर्षण होत आहे. बहुतेक करून ऑफिसमधील काम करणारे हॉट पुरुष, का तर मी त्यांच्याकडे ओढली जात आहे. ऑफिसमधला नितीन जेव्हा माझ्याशी कामाविषयी बोलत असतो तेव्हा वाटतं कपडे काढून सरळ त्याच्या मांडीवर जाऊन बसावं आणि अश्लील चाळे करावे. इतकंच नाही, माझा बॉस प्रतीक जेव्हा आमची मीटिंग घेत राहतो तेव्हा माझ्या मनात चालू असतं की इंग्लिश सिनेमासारखं मला टेबलवर झोपून तो माझ्याशी सर्व काही करतोय आणि इतर लोक आश्चर्यचकित होऊन आम्हाला बघताय. माझं इतकं ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच मी चारित्र्यहीन बाई वाटली असेल. तुम्ही मला काय काय शिव्या देऊन मोकळे झाले असाल. असो, पण फक्त माझ्यासारख्या काही स्त्रियांनाच असं होतं का? पुरुषांना नसेल वाटत का अशी फॅन्टॅसी? याचे उत्तर विचारायला मी माझ्या एका मित्राच्या घरी गेले. मी हा विषय काढला. हे ऐकून त्याला नवल वाटलं. तो बोलला, तू जे सांगते त्याबद्दल मला तुझ्याकडून अपेक्षा नव्हती, परंतु पुरुष या गोष्टीत बायकांपेक्षा खूप पुढे आहे. तरुणांना तिशीवरच्या आंटी आवडतात, तर मोठ्या माणसांना तारुण्यातील मुली आवडतात. कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना टीचर आकर्षक वाटतात, तर टीचरला कॉलेजमधील सुंदर मुली हव्या हव्याशा वाटतात. आम्ही दोघे बोलत असता आमच्यात एक वेगळीच जवळीक आली होती. जणू दोघेही एकाच रोगाने ग्रासलेले आहोत. मग काय, याला औषध एकच. बेधुंद होऊन आम्ही एकमेकात समावलो. आयुष्यातील पहिल्यांदा आउट ऑफ सिलेबस अभ्यास केल्यासारखं वाटलं, मजा आली. त्यानंतर नितीन मग माझा बॉस, कोणालाच मी स्वप्नाच्या दुनियात जास्त काळ ठेवलं नाही. प्रत्येकाला आपल्या बेडपर्यंत नेलं व अनेक नवीन गोष्टी आजमावल्यात. गंमत म्हणून शेवटी एवढंच सांगेन, यामुळे माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या नात्यात कोणताच दुरावा आला नाही किंवा आमचे भांडण झाले नाही. कालांतराने या गोष्टी कुठेतरी मागे पडल्या, पण आयुष्य मात्र अजूनही सुंदर चालू आहे. आणि मुख्य म्हणजे केलेल्या गोष्टीची खंत मला कधी झाली नाही.